शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी. या पुढील वर्षाच्या सुरुवातीलाच PM किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता खात्यात जमा होणार. फक्त ही तीन कामं अर्जंट करा. शेतकऱ्यांना पूर्ण वर्षभरात 15,000 रुपयाचं गिफ्ट देण्याचे सरकारने मंजूर केलेलं आहे. अतिशय उत्सुकतेचा माहोल शेतकरी मित्रात सुरुवात झालेली आहे. नवीन वर्षाची सुरुवात आनंदाने होत असतानाच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता मिळणार आहे. फक्त या हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यावर वेळेत जमा होण्यासाठी तीन अतिशय अर्जंट कामं तुम्हाला लगेच करावी लागणार आहे. अन्यथा तुमचं नाव योजनेतून वगळलं जाईल किंवा तुम्हाला पैसे येणार नाही. तर याची खात्री करून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण ही कामं अर्जंटमध्ये 2 दिवसाच्या आत करून घ्या. पहा, नवीन वर्षाला सुरुवात होत असतानाच PM किसान सन्मान निधीचा हप्ता वितरित होत आहे. फक्त यासाठी तीन गोष्टी तुम्ही आत्ता लगेच चेक करून घ्या. तुमचं जे बँक आहे तर ते बँकेला आधार कार्ड लिंक आहे का, हे कसं चेक करायचं मोबाईलवर 30 सेकंदात आम्ही सांगणार आहोत. ते लगेच चेक करून घ्या. हे चेक केलं रे केलं की तुम्हाला बाकीच्या योजनांचे पैसे देखील येण्यामध्ये अडचण येणार नाही. PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी असे दोन्ही मिळून 12,000 रुपये मिळत होते. तेच महायुतीचं सरकार पुन्हा आलं आणि त्यांनी 15,000 रुपये देण्याचं वचन दिलेलं आहे. आता हप्ता लवकरच मिळणार. शेतकरी मित्रांनो, 19वा हप्ता या वर्षाच्या सुरुवातीलाच मिळणार आहे. 2025च्या सुरुवातीलाच तुम्हाला 19वा हप्ता लगेच खात्यात येईल. फक्त तुमचं नाव या योजनेच्या लाभार्थी यादीत आहे की नाही आणि ते राहण्यासाठी हे दोन कामं अर्जंट तुम्हाला करायचं आहे. तुमचे पैसे अडकील, तुमचे मागचे पैसे जरी आले नसतील तर ते येण्यासाठी हे काम अर्जंट करायचं आहे. कसं मोबाईलवर 30 सेकंदाच्या आत तुम्हाला ही गोष्ट चेक करून घ्यायची आहे. ही गोष्ट चेक करा, ही चेक करा की तुमच्या बँक खात्याच्या संदर्भात ही गोष्ट आहे. ही लगेच चेक करून घ्या, कारण की आता फक्त 2 ते 3च दिवस उरले आहे वर्ष संपायला, कारण की वर्ष सुरू होता क्षणी पैशांचं वाटप होणार आहे. सगळ्यात आधी तुम्ही एक गोष्ट चेक करायची आहे की तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे का. होय, तुमचं जे बँक खातं आहे तर तुमचं कोणत्या बँकेचं खातं आहे कमेंट करा. तुमच्या बँकेचं खातं आधार कार्डला लिंक आहे का? आता हे तुम्हाला माहिती आहे की नाही हा वेगळा विषय राहिला, पण हे चेक कसं करायचं मोबाईलवर 30 सेकंदात लगेच सांगतो. तुम्हाला जरी चेक करता येत नसेल तर ज्याला कोणाला मोबाईल वापरतो ते त्याला जवळ घेऊन बसा, 30 सेकंदात चेक होते बघा. हे एकदा जर चेक झालं तर निर्धास्त होऊन जाताल, तुमचे पैसे कधी अडकणार नाही. आता सगळ्यात आधी आपण हे कसं चेक करायचं हे एकदा जाणून घेऊ मोबाईलवर 30 सेकंदात. पण त्याआधी तुमचं आधार कार्ड घेऊन बसा आणि बँकेचं पासबुक शेजारी घेऊन बसा. चेक कसं करायचं मी लगेच सांगतो.
सगळ्यात आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे UIDAI. लक्षात घ्या, UIDAI search करायचं आहे. क्लिक करून इथं पहिला जो सर्च ऑप्शन येईल UIDAI, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. पहा, 2 मिनिटाच्या आत तुमचं DBT कसं चेक करायचं आपण पाहूयात, कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीनं. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. तर इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी 3 नंबरचं ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे.
इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail ID, retrieve Aadhaar, get VID, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या तिथे इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता यांनी कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा इथे आधार लॉग इन करायचं आहे. इथे पहा, इथे लॉग इन करा, या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं. इथे आता तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकला, काही कॅप्चा म्हणून हे इथं अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, BN इथे 4 2 आणि F, हे जसंच्या तसं साधारणपणे इथे BN 42 F आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे लॉग इन विथ OTP वर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबर एक मेसेज येईल. मेसेजचा जो आहे तो OTP येणार आहे, तर तो OTP इथं टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही. थोडासा वेळ गेले, 1 सेकंद 2 सेकंद, तर पाहू शकता तुम्ही फार महत्त्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता पहा पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download Aadhaar, Aadhaar PYC, address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे पहा इथला ऑप्शन म्हणजे 3, 4 आणि 5 नंबरचा, याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तिथे पाहू शकता की <clears throat> congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे, बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे हे ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या, पण हे इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे, म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे. पण
आता पहा या स्टेपमध्ये तुम्हाला समजलं की तुमचं उदाहरणार्थ आता आमचं इथे बँक ऑफ महाराष्ट्र आहे आणि आधार कार्ड नंबर जोडलेला आहे आणि DBT किंवा बँक सीडिंग ॲक्टिव्ह आहे. आता इथे तुमचं ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे आणि कुठलं तरी बँक खातं असणं गरजेचं आहे. आता उदाहरणार्थ तुमचं कोणतं बँक खातं तिथं आलेलं आहे, बँक खातं नंबर देखील तुम्हाला समजलेला आहे, तर त्याच बँक खात्यामध्ये तुमचे पैसे येणार आहे. आता फक्त PM किसानचे किंवा नमो शेतकरीचे नाही, तर इतर कोणत्याही योजनेचे ज्यांचे DBT मार्फत पैसे येतात त्या सगळ्या योजनांचे पैसे तुम्हाला याच खात्यावर येणार आहे. आता उदाहरणार्थ ज्या लोकांचं इथं इनॅक्टिव्ह आलं किंवा काहीतरी प्रॉब्लेम दाखवला, डिॲक्टिव्ह दाखवलं, तर त्यांनी काय करायचं, सगळ्यात सोपी गोष्ट, त्यांनी शेजारील कुठल्या तरी जाऊन राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खातं खोलायचं किंवा सगळ्यात सोपा उपाय, तुम्ही जे पोस्ट ऑफिस आहे, पोस्ट ऑफिसात तुम्ही खातं उघडा. पोस्ट ऑफिसामध्ये लगेचच्या लगेच एका दिवसाच्या आत तुमचं आधार लिंकिंग होऊन जातं आणि तुमचं DBT active होऊन जातं. तर हे काम तुम्हाला करायचं. आता लगेच तातडीनं कळवा की तुमचं कोणतं बँक आलं आणि कोणत्या बँकेशी तुमचा आधार लिंक आहे, कमेंट करा. आता दुसरा महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं की मोबाईल नंबर सक्रिय करायचा आहे. पहा, तुमचा मोबाईल नंबर जो तुम्ही पंतप्रधान किसान योजनेसाठी नोंदवला होता तो सक्रिय आहे का? आता पूर्वीपासून योजना सुरू झालेली आहे, 3, 4, 5 वर्षापासून योजना सुरू झाली, तेव्हा एक मोबाईल नंबर तुम्ही दिला होता. मोबाईल नंबर बंद झाला असेल किंवा त्याच्यावर रिचार्ज नसल्यामुळे तो सक्रिय नसेल तर कृपया तुम्ही नवीन नंबर जोडून घ्या. नवीन नंबर eKYC साठी जोडलेला असणं खूप महत्त्वाचं आहे. नंबर लिंक नसल्यास तुम्हाला वेळेत माहिती येणार नाही आणि पैसे येण्यात अडथळे होणार आहे. तिसरं अतिशय महत्त्वाचं काम पहा, सातबारा उतार्याची तपासणी. आता पहा, तुमच्या नावावरचा सातबारा अपडेट आहे का? लक्षात घ्या, महत्त्वाची स्टेप, 2019 नंतर जर जमिनीत कोणतीही फेरफार झाले असतील तर त्याची नोंद झाली आहे का याची खात्री करा. नोंद नसल्यास तातडीनं संबंधित तलाठी किंवा तहसील कार्यालयात संपर्क साधा. सातबारा आणि खात्याची अचूक नोंद असल्याशिवाय हप्ता मिळणार नाही. तातडीनं ही कामं करा. अतिशय महत्त्वाचं काम, लक्षपूर्वक ऐका मित्र हो, वेळ थोडीच उरली आहे. ही कामं जर तुम्ही वेळेत केली नाही तर तुम्ही 19व्या हप्त्याला पात्र असतानाही तुमचं नाव यादीतून वगळलं जाऊ शकतं. त्यामुळे हप्ता मिळवण्यासाठी प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक आहे. वेळेत काम पूर्ण करून तुमचा हप्ता जो आहे तो तुमच्या खात्यात मिळवा. तुमचं कोणत्या बँकेत खातं आहे आणि तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते झाले कमेंट करून नक्की कळवा, कारण की असंख्य योजना राज्य सरकारच्या आज सुरू झालेल्या आहे. घरकुलासाठी 20 लाख घरं मंजूर झालेली आहेत. त्याचबरोबर लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, लाडका शेतकरी योजना, भावांतर योजना, असंख्य योजना सुरू झालेल्या आहेत आणि ज्या सगळ्यांचे पैसे DBT मार्फत तुमच्या बँक खात्यात येत असतात. त्यामुळे DBT check करणं तुमच्यासाठी अतिशय गरजेचं बनलेलं होतं. ज्याची DBT कशी चेक करायची व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. तर नक्कीच ते चेक करा, काय तुमचा त्या ठिकाणी रिझल्ट येतो किंवा काय येतं कळवा. शंका येत असेल तर नक्की विचारा आणि जर होत नसेल तरी विचारा, कारण की 30 सेकंदाच्या आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी कमेंटमध्ये सांगणार आहोत की तुम्हाला काय करायचं. तर अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला ना सबस्क्राईब करून ठेवा. शेतकऱ्यांसाठी नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर नक्कीच घेऊन येत असतो. त्यामुळे सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण की 2 ते 3 दिवसामध्ये आता हप्ता येणार आहे. धन्यवाद.